हाय सगळ्यांना शुभ दुपार. नवीन वर्ष झालं चालू आजपासून, तर आज पहिला दिवस तर दुपार तर झाली, एक जानेवारी. म्हटलं चला एक जानेवारीपासून आपल्याला व्हिडिओ टाकायचा आहे. मी चालली शाळेत चिवला आणायला, मंथनचे क्लास आहेत ना. दुपारी सगळं काम वगैरे आवरलं, तर चला जाऊया. तर दुपारचं बघा कसं रस्त्याला नुसतंच शांतता आहे, कोणीसुद्धा नाही. सगळ्यांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा, हॅपी न्यू इयर. <laughs> नवीन वर्ष म्हणलं की भारी वाटतं ना. काही संग तुमच्या संकल्पना असतील की बाबा मी नवीन वर्षापासून काही नवीन सुरुवात प्रत्येकाचं. व्हिडिओचं काही नाही, व्हिडिओ आपण काढतोच, पण काय असं झाली काम, इकडून जायचं आणि इकडून पुढं ठेवायचं वय. हा हा असं आहे बाई. तुम्हाला मी नवीन वर्षाच्या खूप शुभेच्छा. हो तुम्हाला पण काकू. मग काय सगळ्यांनाच देतो आपण शुभेच्छा नवीन वर्षाच्या, आहे का नाही. म्हटलं चला काढूया. तर म्हटलं चला आजपासून रोज किमान दिवसात दोन तरी व्हिडिओ काढायचेच, आणि काढणारच आहे मी, जसं टाईम मिळेल तसं काढणारच. म्हटलं चला चालले तर जाता जाता व्हिडिओ तर काढावा. धनश्रींना आणायला शाळेत जर रस्त्याला कोणी नसतं ना, आणि साफी निघते, त्याच्यामुळं यावं लागते न्यायला ना. तर शाळा काय जवळच आहे. सुटली बघा दीडची शाळा हो का. दप्तर पण घेतले मी. Aryan happy new year.
तुम्हाला पण हॅपी न्यू इयर.
हो आज एक जानेवारी आहे की नाही, नवीन वर्ष सुरू झालं. मग कसं काय आज पहिला दिवस शाळेत नवीन वर्षाचा,
हम्म छान छान.
होय ना.
हो
हम्म म्हणलं चला, दप्तर तर लय वज आहे बघा, है ना.
हो
आर्यन पण चिव पण आमची काहीच काढत आहे, सगळं भरतात, काय नाही लागत ती पण भरतात. तर आता चालली त्यांची मंथनची प्रश्नपत्रिका सोडवून घेतात ना मॅडम, आहे का नाही.
हो
तर चांगली सोडवा, चांगली मार्ग पाडा. आमच्या आर्यनचा नंबर आलता आहे का नाही आर्यन गेल्या वर्षी मंथनमध्ये, आहे का नाही.
हो हो.
हम्म आर्यन आमचा लय हुशार आहे बघा.
Thank you.
हम्म चला तर इथे बघा आमच्या इथं कॉलनीत पाच रुपये टाकून पाणी,
Black coffee, black वेस्टिंग करा वेस्टिंग, नका करू पाण्याची वेस्टिंग, नका करू पाण्याची, नका करू पाण्याची वेस्टिंग, करा रेनबो, करा रेनबो.
फिल्टरचं पाणी. हम्म झालं की गॅदरिंग आता, छान झालं गॅदरिंग. <laughs> बघा रस्त्याने असं आहे बघा आमचं असतंय.